अंबेचा गोंधळ नवरात्र निमित्त. अनादि अंबिका भगवती बोधपरडी घेऊन हाती. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. पोत ज्ञानाचा पांजळती उदो उदो भक्त नाचती. होत ज्ञानाचा उजळती उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येईयो जगदंबे मूळ पीठे तू अंबे. गोंधळा येईयो जगदंबे मूळ पीठ तू अंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहम मेळी. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहम मेळी. द्वैत भावा विसरोनी बळी खेळती अंबे तुझी गोंधळी. नित्यभाव विसरोनी बळी खेळती अंबे तुझे गोंधळी. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. होत ज्ञानाचा पांजळती उदो उदो भक्त नाचती. मुकुटमणी पुंडलिक 33 कोटी देवनायक गोंधळ घालती सकौतुक. एक जनार्दनी नाचे देख. मुकुटमणी पुंडलिक 33 कोटी देवनायक गोंधळ घालीत सकळीक. एका जनार्दनी नाचे देख. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. पोत ज्ञानाचा पांजळती उदो उदो भक्त नाचती. पोत ज्ञानाचा पांजळती उदो उदो भक्त नाचती. अंबा माता की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.